हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशनाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक 16 जानेवारी 2025, शालिवाहन शके 1946, संवत्सर क्रोधी, अयन उत्तर, ऋतू शिशिर, मास पौष, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची तृतीया तिथी आहे. उद्या पहाटे 4:07 चतुर्थी तिथीला सुरुवात होईल. वार गुरुवार आहे. नक्षत्र मित्रांनो आश्लेषा नक्षत्र आहे. सकाळी 11:17 मघा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो आयुष्मान योग आहे. मध्यरात्री 1:06 सौभाग्य योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो वणिज करण आहे. दुपारी 3:40 विष्टीकरणाला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे 4:07 बहुकरणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य मकर राशीत असेल, चंद्र कर्क राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदयास्त याप्रमाणे: सूर्योदय सकाळी 7:16 असेल तर सूर्यास्त सायंकाळी 6:21 असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हरोम शिव शिव शंभो राज्ञा प्रवर्तमान सत्य ब्रह्म द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवाहन शके 1946 प्रभादी षष्ठी संवत्सरामाने क्रोधी नाम सहस्रे उत्तरायणे शिशिर ऋतू पौष मासे कृष्ण पक्षे बृहस्पती वासरे आश्लेषा नक्षत्रे आयुष्मान योगे वनिज करणे तृतीया शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न वेंकटप्पा मोहपात दुरितक्षयद्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये.
मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 11:17 पर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी, तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे आणि नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहे. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिला आहे दिनांक 19, 21, 22 आणि 26. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिला आहे दिनांक 19. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिला आहे दिनांक 19, 21 आणि 26. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिला आहे दिनांक 20 आणि 22. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिला आहे दिनांक 19, 20, 22 आणि 26. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी या मासामध्ये मुहूर्त नाहीत. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 16, 17, 19, 21, 22 आणि 26. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 20 आणि 22. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 16. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी मुहूर्त या मासामध्ये नाहीत. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधा किंवा पंचांगधारकास संपर्क साधा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा मित्रांनो, जेणेकरून आपल्या विधीमध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही आणि विधीचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल. आणि असा मुहूर्त जर आपणास मिळत नसेल तर मग आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी ही नाही मित्रांनो. दिनविशेष मित्रांनो, तृतीया श्राद्ध कर्म आहे. जर आपले पूर्वज आपल्याला सोडून या तिथीवर निघून गेले असतील तर त्यांच्या नावे आपल्याला पिंडदानयुक्त असे श्राद्ध कर्म करणे गरजेचे आहे. विधिवत करायचे आहे पंडिताच्या माध्यमातून आणि अपराह्न काळी करायचे, घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा. तेव्हाच आपली ही पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, दुपारी 3:40 पासून ते उद्या पहाटे 4:07 पर्यंत भद्रा योग असणार आहे.
हा भद्रा योग मित्रांनो राहूच्या अंडर येत आहे, त्यामुळे हा अशुभ काळ मानला जाणार आहे. जर आपण सावधानतेने या वेळेमध्ये आपले महत्त्वाचे काम करायचे टाळाल तर आपल्याला हा काळ चांगला जाईल मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर हजर आहे, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करायचे असतील तर आपण करू शकता, पण पुढे जाऊन ते बंद पडू नये याची काळजी घ्यावी, अन्यथा आपल्याला दोष लागण्याची शक्यता राहते. जे रेग्युलर आहे ते केव्हाही आपण करू शकता. राहुकाळ मित्रांनो दुपारी 1:30 ते 3 वाजेपर्यंत आहे. या सूक्ष्म 1.5 तासामध्ये आपली महत्त्वाची कामे शक्यतो टाळा, कारण राहूचा हा काळ असल्यामुळे तो अत्यंत प्रभावी असतो. या काळात तो कामे बिघडवतो मित्रांनो, तेव्हा महत्त्वाची कामे या वेळेमध्ये करू नका, इतर वेळेत करण्याचा प्रयत्न करा, होऊ शकते आपल्याला त्यात यश प्राप्त होईल. प्रमुख गोचर वक्री ग्रहामध्ये गुरु 12 ऑक्टोबर ते 2 फेब्रुवारीपर्यंत वक्री असणार आहे. पुढे 4 दिवस स्तंभी होईल, नंतर तो मार्गी होईल पहिल्यासारखा. मंगळ देखील 6 डिसेंबरपासून वक्री झालेला आहे, ते 24 फेब्रुवारीपर्यंत वक्री असेल, नंतर मार्गी होईल पहिल्यासारखा. हे दोन्ही ग्रह आपल्या कुंडलीशी जसे संबंधित आहेत त्याचप्रमाणे ते फळ प्रदान करतील. यासाठी आपल्याला ज्योतिषाचे भेट घ्यावी लागेल, समजून घ्यावं लागेल की आपले चांगले आहे का वाईट आहे हा या वक्रीपणाचा जे फळ आहे ते. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मते सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवार असे शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आप आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरि ओम शिवा महादेवा.